बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरात चंद्रयानाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या संकल्पनेतून ही प्रतिकृती साकारण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळी या प्रतिकृतीचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. भाजप शहराध्यक्ष संजय भोईर, शरद तेली, माजी नगराध्यक्षा राजश्री पाटील यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. हेंद्रेपाड्यातील मराठी शाळेलगत चंद्रयानाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. चंद्रावर यशस्वीरित्या लँडिंग करणारा भारत जगातील चौथा देश ठरलाय, तर चंद्राच्या उत्तर ध्रुवावर पोहोचणारा भारत पहिला देश आहे. त्यामुळे सर्व भारतीयांसाठी ही सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. चंद्रयानाची प्रतिकृती हेंद्रेपाड्यात यासाठी साकारण्यात आली आहे की हेंद्रेपाड्यात अनेक शाळा आणि कॉलेजेस आहेत. या शाळेतील आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांना चंद्रयान 3 बाबत माहिती मिळावी आणि विद्यार्थी तसे घडावेत यासाठीच ही प्रतिकृती बनवण्यात आली असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे. तर उपस्थित मान्यवरांनी राजेंद्र घोरपडे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे माजी नगराध्यक्ष गटनेते राजेंद्र घोरपडे आणि नगरसेविका रुचिताताई घोरपडे यांच्या प्रयत्नातून चांद्रयान 3ची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. या चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि नुकतंच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. खरोखरच बदलापूरकरांना या घोरपडे दाम्पत्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रतिकृतीचं आणि एक चांगल्या चौकाचं या ठिकाणी सुशोभीकरण केल्यामुळे हा सुशोभित चौक बदलापूरकरांना लाभणार आहे. निश्चितच त्यांच्या कार्याचं या ठिकाणी मी कौतुक करतो.
या ठिकाणी या प्रतिकृतीचं आपण जर निरीक्षण केलं तर खरोखर राजेंद्र घोरपडे आणि रुचित्रा घोरपडे यांचं कौतुक करावं असं वाटेल. बदलापूरमध्ये असंख्य अशा जागा आहेत ज्या पडून आहेत, परंतु त्या ठिकाणचा उपयोग आणि वापर अतिशय वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी टपऱ्या टुपऱ्या आणि झोपड्या बसण्यासाठी आपण झालेलं पाहतो, परंतु या ठिकाणच्या जागेचा अत्यंत चांगला वापर त्या ठिकाणी राजेंद्र घोरपडे आणि रुचिताताई यांनी केलेला आहे. ही जी प्रतिकृती आपण जर पाहिली तर त्याचं डिटेलिंग पाहिलं तर चौकाचं सुशोभीकरण कसं करावं याचं एक आयकॉनिक मॉडेल या ठिकाणी बदलापूरकरांना नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या नगरपालिकेतील नगरसेवकांना या ठिकाणी घ्यावं असं वाटेल आणि म्हणून त्यांच्या कार्यास मी सुयश चिंतितो.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आमचे गटनेते माननीय माजी नगराध्यक्ष आणि राजनदादा घोरपडे यांच्या संकल्पनेतून आज ह्या चौकाचं शुभारंभ झालेला आहे आणि त्यांची संकल्पना ही एक युनिक असते नेहमीच. तर त्यांनी चांद्रयान 3चं इथे प्रतिकृती उभारलेली आहे. अतिशय सुंदर असं या चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. मी या दोन्ही दाम्पत्यांचं मनापासून कौतुक करते आणि त्यांच्या कार्याला सलाम करते.
चंद्रयान 3चं चौक सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी नुकताच पार पडला. चंद्रयान 3च करण्याची का माझ्या मनात कल्पना आली असा जर प्रश्न विचारला तर भारताचं जगामध्ये स्थान जे काही निर्माण झालं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो काही एक प्रयोग केला आपल्या भारतीय शास्त्रज्ञांच्या माध्यमातून, तो अतिशय यशस्वी झाला. म्हणजे भारत हा चौथा देश जगामध्ये आहे की जो चंद्रयानावरती यशस्वीरित्या नॉर्थला त्यांनी प्रवेश केला. असं असताना ही एक ऐतिहासिक घटना आहे आणि ही पुढील हजारो वर्ष आपल्या जगाला दिशा देणारी घटना असल्यामुळं कुठेतरी या चंद्रयान 3चं आठवण राहावी याकरता हा चंद्रयान 3 या ठिकाणी आपण बसवलेला आहे. तुम्हाला लक्षात असेल की हा चौकच का मी घेतला तर या ठिकाणी बाजूला नगरपालिकेची शाळा आहे, त्या ठिकाणी विद्यार्थी येत असतात. पुढे भारत कॉलेज आहे, त्या ठिकाणी विद्यार्थी येतात. पन्ना हायस्कूल त्या ठिकाणी आहे, तिथे विद्यार्थी येत असतात. डॉन बॉस्को, सेंट अँथनी आणि एअरसन अशा 5 शाळांचे विद्यार्थी या रस्त्यावरून जात असतात. कॉलेजचे विद्यार्थी या रस्त्यावरून जात असतात आणि या विद्यार्थ्यांना कुठेतरी नवी दिशा आणि चालना मिळावी आणि उत्तेजन मिळावं की कुठेतरी आपलं चंद्रयान आपण हे का बसवलेलं आहे याची परंपरा पुढे सदैव लक्षात राहावी याकरता माझा उद्देश हा चंद्रयान या ठिकाणी बसवण्याचा होता. आणि तो या ठिकाणी तुम्हाला सांगायला हरकत नाही की नगरपालिकेचा 10 लाखाचा निधी मी या ठिकाणी संपूर्ण चंद्रयानासाठी वापरलेला आहे आणि अतिशय सुंदर, त्याची गॅरंटी किमान 25 वर्ष आहे अशा प्रकारचं चंद्रयान हे केलेलं आहे.
किती निधीचा वापर करून?
हा लँडर वगैरे दिसतो, याचं वजनच 350-400 किलो आहे या ठिकाणी. प्रत्यक्षात हा फायबरचा बनवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये लोखंडाचं जाळं आहे. म्हणजे जे काही बनवलेलं आहे त्याचं 25 वर्ष त्याचं टिकणारं गॅरंटी आहे अशा प्रकारचं त्या आर्टिस्टने आम्हाला लिहून दिलेलं आहे. त्यामुळे हे चंद्रयान अतिशय सुंदर झालेलं आहे आणि या विभागातील लोकांना सुद्धा ते हायसं वाटतंय आणि या चौकाचं सुशोभीकरण झालं आहे, त्याबद्दल मी समाधानी आहे.